हे बघा, असं मस्तपैकी चिल्ड आणि रिफ्रेशिंग ज्यूस जर भर उन्हामध्ये पिलं तर काय मस्त थंडा थंडा कुलकुल फिलिंग येईल ना. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
Ginger lemon juice.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
मी इथे साखर घेतलेली आहे, 2 लिंबू, सजवण्यासाठी आल्याचे काप, आलं घेतलेलं आहे आणि हे काळं मीठ.
तर मित्रांनो, या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता कोणताही टाइम वेस्ट न करता कृतीला सुरुवात करूया.
आता सुरुवातीला आहे ना आपण पहिल्यांदा साखर घालूया, त्याच्यानंतर काळं मीठ, आल्याचं काप आणि हे लिंबू आहे ना हे पिळून घेऊया. याच्या बिया आहेत ना मग चाळणीमध्ये अडकून जाते. आता यामध्ये आपण फ्रीजमधलं थंडगार पाणी घालायचं आहे. हे बघा, लिंबू आणि आल्याचं सरबत आहे ना तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला जर सोड्यामध्ये जर बनवायचं असेल तर एवढं एवढं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आलं, लिंबू आणि काळं मीठ हे सगळं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. गाळल्याच्या नंतर आपल्याला सोडा घालायचा आहे.
बरं,
आणि जर का तुम्हाला पाण्यामध्ये बनवायचं असेल ना तर हे असं बनवू शकता तुम्ही. आता आपण हे आल्याचे काप आहेत ना ते थोडेसे ग्लासमध्ये घालूया. हे सरबत आहे ना गाळून घेऊया. आपण आता बर्फाचे तुकडे घालूया.
आणि हे लिंबूचे काप.
क्या बात आहे, इतकं रिफ्रेशिंग झालेलं आहे ना की भर उन्हामध्ये हे जर सरबत आपण पिलं तर पूर्ण बॉडी इतकी रिफ्रेशिंग होईल की थंडा थंडा कुल कुल फिलिंग आलीच म्हणून समजा. मग मित्रांनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला पण सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण का अशाच मस्त की छान छान रेसिपी आम्ही या चॅनलवरती नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, अशीच एक सुंदर उन्हाळी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.